अयोध्येतील राम मंदिरात सोमवारी 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा विधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केला. त्यांच्यासोबत गर्भगृहात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राम मंदिर ट्रस्टचे खजिनदार गोविंद देवगिरी आदी उपस्थित होते. मोदींनी मंदिराच्या गर्भगृहात पोहोचून प्राणप्रतिष्ठा पूजेचा संकल्प घेतला आणि आचमन पावित्र्य केले. त्यानंतर पूजा सुरू झाली. त्यानंतर मोदींनी त्यांच्या हातातून कुशा आणि शलाका ओढली. मंत्रोच्चारासोबतच श्रीरामलल्लाच्या चरणी जल सोडण्यात आले. त्यानंतर अक्षता आणि पुष्प अर्पण करण्यात आले. यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून पूजा पूर्ण करण्यात आली. त्यानंतर त्यांनी रामलल्लाला साष्टांग नमस्कार केला आणि संतांचे आशीर्वाद घेतले. मंत्रोच्चार करून रामलल्लाला जागे करण्यात आले. मंगलध्वनीमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आज सकाळी रामलल्लाला मंत्रोच्चाराने जागे करण्यात आले. यानंतर वैदिक मंत्रोच्चारांनी प्रार्थना झाली. 10 वाजल्यापासून शंखांसह 50हून अधिक वाद्यांच्या मंगलमय आवाजात प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला सुरुवात झाली. दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी प्राणप्रतिष्ठेचा मुख्य विधी सुरू झाला. 84 सेकंदात मूर्तीमध्ये प्राणस्थापना झाली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.